जुनं रुग्णालय आहे आणि या रुग्णालयाचंच अधिष्ठाता म्हणजे डीन जो आहे तो हा डीन बंगला आहे आणि हाच डीन बंगला पाडण्याच्या विचाराधीन जे आहे ते मुंबई मुंबई महानगरपालिका आहे आणि हा डीन बंगला पाडू नये असं ठाकरे गटानं भूमिका घेतलेली आहे. कारण की हा डीन बंगला जो आहे तो ऐतिहासिक असा डीन बंगला आहे, कारण की अनेक अनेक नागरिक जे आहेत किंवा अनेक डी डीन असतील ते ह्या डीन बंगल्यामध्ये राहत होते आणि त्याच्यामुळे हा बंगला पाडू नये, अन्यथा आम्ही तुम्हाला शिवसेना स्टाईल उत्तर देऊ अशी भूमिका जी आहे ते ठाकरे गटाने घेतलेली आहे. आपल्यासोबत ठाकरे गटाचे माजी नगरसेवक Sachin Padwal आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तुम्ही पत्रव्यवहार देखील केलेला आहे, हा डीन बंगला जो आहे तो पाडण्याचा विचाराधीन मुंबई महानगरपालिका आहे, तुम्ही पत्रव्यवहार केला आहे, काय याच्याबद्दल माहिती आहे, काय सांगाल?
नेमकं ह्याची पार्श्वभूमी अशी आहे की तुम्ही आता बघितलं असेल की नर्सेस म महिला मुलींसाठी वसतिगृह के एमचं आहे. मुळात वसतिगृह दोन वर्षापूर्वी ज्या वेळेला वसतिगृहाचा एक स्लॅब पडला त्यावेळेला मुंबई महापालिकेच्या वतीनं त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करण्यात आलं आणि स्ट्रक्चर ऑडिट केल्यानंतर सी वन कॅटेगरीमध्ये डिक्लेअर झालं. मग मूळ प्रस्ताव असा होता की बाबा वसतिगृह पाडून त्या ठिकाणी नवीन वसतिगृहाची इमारत बांधवायची आणि त्या इमारतीमध्ये नवीन वसतिगृह चालू करायचं. नंतर काय झालं, हे सर्व प्रोसिजर एक वर्ष पूर्ण झालं आणि जवळजवळ टेंडर प्रोसिजरवर आल्यानंतर जे तत्कालीन अतिरिक्त आयुक्त होते त्यांनी गरज नसताना त्या टेंडरमध्ये हे देखील एडी बंगला, की एडी बंगलामध्ये ज्या ठिकाणी सिनियर डॉक्टर्स राहतात त्यांचे एडी बंगला आणि हा डीन बंगला हे दोन्ही त्याच्यामध्ये मर्ज करायला सांगितलं आणि एकत्र टेंडर काढायला सांगितलं. या संदर्भामध्ये डीन मॅडमला सांगितलं गेलं की प्रस्ताव पाठवा आणि मला कळलं की केमच्या प्रशासनाने ऑलरेडी प्रस्ताव पण पाठवला आहे. पण मुळात हा डीन बंगला तोडायची गरजच नव्हती, कारण डीन बंगला हा काय नुसता डीनचं वास्तव्य इतक्यापुरता मर्यादित नाही आहे. तर ह्या डीन बंगल्याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. तर पार्श्वभूमी कुठची, तर ज्या वेळेला स्वतंत्र लढ्याचा इतिहास जेव्हा एकोणीसशे बेचाळीसच्या वेळेला चालू होतं आंदोलन, त्यावेळेला ह्या के एम हॉस्पिटलचे तत्कालीन डीन होते जीवराज मेहता, एकोणीसशे बेचाळीस साली त्यांनी या स्वतंत्र लढ्यात भाग घेतला होता. तेव्हा काही बैठका स्वतंत्र लढ्याच्या या डीन बंगल्यामध्ये झाल्या होत्या. मग त्याच्या त्या त्या डीन बंगल्यातून वल्लभभाई पटेल असू दे, महात्मा गांधीजी असू दे किंवा पंडित नेहरूजी असू दे, ह्यांचा संपर्क ह्या डीन बंगल्यामधून केला जायचा. आणि त्यानंतर ज्यावेळेला इंग्रजांना ही गोष्ट कळली तेव्हा इंग्रजांनी त्यांना जीवराज मेहता जे तत्कालीन डीन आहे त्यांना डीन बंगल्यामध्ये के एमचे डीन असतानाच अरेस्ट केली आणि अरेस्ट केल्यानंतर दोन वर्ष ते कारागृहात होते. कारागृहानंतर दोन वर्षानंतर त्याची सुटका झाली. मग जेव्हा देश स्वतंत्र झाला त्यावेळेला देश स्वतंत्र झाल्यानंतर जेव्हा त्यांनी केलेलं जे बलिदान होतं, म्हणजे त्यांनी केलेला जो इतिहास त्यांचा स हे करता जीवराज मेहतांना स्वतंत्र गुजरात राज्याचं पहिलं मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती देण्यात आली.
भारत सरकारच्या वतीने. मग एवढा जो ऐतिहासिक बंगला आहे तो गरज नसताना तोडण्याचं काम चालू झालं आहे. आजही त्या डीन बंगल्यामध्ये डीन मॅडमचं अस्तित्व वास्तव्य आहे, याचा अर्थ तो राहण्यायोग्य आहे. त्याचा कुठलाही स्ट्रक्चर ऑडिटमध्ये तो सी वन डिक्लेअर झालेला नाही आहे. मग तो रिपेरेबल असणारा डीन बंगला, तुम्हाला जे काय गरज आहे, तुम्हाला वाटत असेल की रंगरंगोटी करणं गरजेचं आहे, थोडं रिपेरेबल करणं गरजेचं आहे, तर तुम्ही करावं अशी माझी प्रशासनाला विनंती आहे. आणि मुळात नुसतं मीच नाही तर के ई एमच्या प्रशासनाच्या बहुतांश डॉक्टरांचा याला विरोध आहे. पण सरकारी नोकरीमध्ये असल्यानंतर काही मर्यादा येतात डॉक्टरांच्या की डॉक्टर उघडपणे विरोध करू शकत नाही, परंतु त्यांच्या भावना महत्त्वाच्या आहेत, त्यांच्या भावना महत्त्वाच्या आहेत. माझं महापालिकेला जी कमिशनर साहेब आहेत भूषण गगराणी साहेब यांना एवढीच विनंती आहे की ऐतिहासिक बंगला असलेल्या म्हणजे लोकांच्या भावना असलेल्या ह्या ऐतिहासिक वास्तूबद्दल आपण लोकांचं मन विच मत विचारात घ्यावं, आमचं मत विचारात घ्यावं, डॉक्टरांचं मत विचारात घ्यावं आणि कुठेतरी ही डीन बंगला जो तो एडी बंगला आणि डीन बंगला ही तोडायची जी कुठली प्रक्रिया आहे ती थांबवावी आणि पाहिजे असेल तर रिपेअर करावा, ही माझी विनंती आहे.
पण परंतु आपण जर पाहायला गेलं तर के एम रुग्णालय असेल किंवा इतर रुग्णालय जे असतील ती रुग्णालयं आणि हे ज्या काही वास्तू आहेत ते त्या तत्कालीन अतिरिक्त आयुक्त सुधाकर शिंदे यांच्या अखत्यारीत येत होते, तर त्यांनी कुठेतरी हा दबाव टाकला असं तुमचं म्हणणं आहे, कारण की तुम्ही वारंवार त्यांच्या विरोधात आंदोलन करत होता.
मी ह्यासाठीच त्यांच्या विरोधात आंदोलन करत होतो, त्यांचा आणि माझं का वैयक्तिक काही नव्हतं, परंतु हम करे सो कायदा ही जी काही चालू झालं होतं महापालिकेमध्ये या निवडक अधिकाऱ्यांच्या करवी, त्याच्यामध्ये त्या गोष्टीला आमचा विरोध होता, त्या गोष्टीला विरोध आणि मी त्याच्या ज्या ज्या गोष्टी चुकत होत्या त्या गोष्टीला मी शंभर टक्के विरोध करत होतो. आणि आजही मी तुम्हाला सांगतोय की ह्या संदर्भामध्ये जर प्रशासनाने आपली भूमिका जर भविष्यात बदलली नाही तर आमचे जे पक्षप्रमुख आहेत उद्धवजी ठाकरे साहेब, जे युवासेना प्रमुख आहेत शिवसेना नेते आदित्यसाहेब ठाकरे साहेब, या विभागाचे शिवसेनेचे खासदार शिवसेना नेते अरविंदजी सावंत साहेब, आमदार अजय चौधरी साहेब आणि पूर्ण जे विभाग प्रमुख आशिष चेंबूरकर आमची संघटना आहे या संघटनेशी विचार विनिमय करून आम्ही या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं स्थानिक भविष्यात डॉक्टरांना घेऊन जे आजी माजी डीन ह्या ठिकाणी राहिलेले आहेत त्यांना विनंती करून त्यांना सोबत घेऊन आणि परळमधील जी ज जनता आहे की ज्यांना ही ऐतिहासिक वास्तू वाचवायची आहे या सगळ्यांना एकत्रित घेऊन आम्ही या ठिकाणी निश्चित आंदोलन घेऊ जर प्रशासनाने भूमिका बदलली नाही तर. परंतु माझा आजही कमिशनर साहेबांवर विश्वास आहे, कमिशनर साहेब हे व्हायला देणार नाहीत आणि माझी त्यांना विनंती आहे कुठेही भावनांचा भावनांचा उद्रेक जर व्हायचा नसेल तर आपण लवकरात लवकर कमिशनर साहेबांनी याच्यावर स्पष्टीकरण देऊन हा प्रक्रिया थांबवली आहे असं मुंबईकरांसमोर जाहीर केलं पाहिजे, ही माझी आपल्या माध्यमातून कमिशनर साहेबांना विनंती आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आपण पाहतोय की के एमची ही डीन वास्तू जी आहे ती ऐतिहासिक आहे आणि जर तिचं सुशोभीकरण करायचं असेल किंवा डागडुजीकरण करायचं असेल तर ते करा, त्याला आमचा विरोध नाही आहे, परंतु हा पूर्णपणे पाडू नका अशी मागणी जी आहे ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवक Sachin Padwal यांनी केलेली आहे. त्याचसोबतच जर हा प्रस्ताव रद्द केला नाही तर शिवसेना स्टाईलने आम्ही सर्व पक्षप्रमुखाच्या आदे पक्षप्रमुखांच्या आदेशानं उत्तर देऊ अशी प्रतिक्रिया जी आहे ते Sachin Padwal यांनी दिलेली आहे. कॅमेरामन संतोष कदमसह निवृत्ती बाबर, टीव्ही नाईन मराठी, मुंबई.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.